राज्य सरकारच्या वतीनं नोव्हेंबर मध्ये दहा हजार पदासाठी पोलीस भरती घेतली जाणार असून सुशिक्षित बेरोजगार युवा पिढीसाठी ही एक सुवर्ण संधीच मानली जात आहे. तर पुढील सात महिन्यांमध्ये पोलीस भरतीसाठी तयारी पूर्ण करता येत असल्याचा विश्वास गरुड झेप अकॅडमीचे संचालक प्राध्यापक सुरेश सोनवणे यांनी व्यक्त केला असून पोलीस भरतीसाठी कशा प्रकारे तयारी करावी याबाबत त्यांनी एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
अ, सर, अ, दहा हजार पोलीस भरतीच्या पदाची मेगा भरती निघत आहे. यावेळेस खूप विद्यार्थी तयारी करत आहेत. नेमकं तुम्ही या काय सांगताय?
दहा हजार महाराष्ट्र पोलीस पदाची मेगा भरती येत्या नोव्हेंबर ते डिसेंबरच्या आतमध्ये कुठल्याही ठिक कोणत्याही महिन्यामध्ये होऊ शकते. विद्यार्थ्याकडे सात ते आठ महिन्याचा कालावधी आहे. मी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की येणारी ही सुवर्ण संधी तुमच्याकडे चालून आलेली आहे. महाराष्ट्र पोलीस बनण्याचं स्वप्न बघणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची सुवर्ण संधी. जर आज आपण मनामध्ये ठरवलं मिशन दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस बनणं, तर नक्कीच तुम्ही पूर्ण करू शकतात. आतापासून तयारीला लागा, मनामध्ये खुणगाठ बांधा की मला महाराष्ट्र पोलीस बनायचंय आणि डोळ्यासमोर महाराष्ट्र पोलीसची वर्दी दिसून जर तुम्ही तयारीला लागलात तर मी बघितलेलं तुम्हाला सांगू इच्छितो अनुभव की तीन महिन्यात सहा महिन्यात पोलीस झालेले विद्यार्थी आहेत, एका वर्षात पोलीस झालेले विद्यार्थी आहेत. ज्या मुलांनी पोलीस भरती आतापर्यंत मारलेली नसेल ते सुद्धा या भरतीत पोलीस होऊ शकतात. किंवा कोणी दोन मार्कांनी कटलंय, तीन मार्कांनी कटलंय, त्या विद्यार्थ्यांना परत आपलं राहिलेलं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा ही संधी चालून आली आहे. हिला वाया घालवू नका, आजपासून तयारी करा आणि परत एकदा मिशन दोन हजार पंचवीस महाराष्ट्र पोलीस या मिशन अंतर्गत तुम्ही स्वतःचं टार्गेट पूर्ण करू शकतात, स्वतःच्या वर्दीचं स्वप्न पूर्ण करू शकतात.
पण अ, सात महिने उरले फक्त. ह्या सात महिन्यामध्ये शक्य होऊ शकतं का भरती होणं शक्य होऊ शकतं?
नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, सात महिन्यात तुम्ही पोलीस बनू शकतात. मी अशी उदाहरणं तुम्हाला सांगेल की तीन महिन्यात सहा महिन्यात पोलीसची वर्दी मिळवलेले विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत. मुलींनी सुद्धा त्या ठिकाणी तीन तीन महिन्यामध्ये तयारी करून पोलीसची वर्दी मिळवली. आपल्याकडे सात ते आठ महिन्याचा कालावधी आहे. कदाचित एक दोन महिने अजून एक्स्ट्रा वाढतील, नऊ महिने दहा महिने पण आपल्याला भेटतील. नक्कीच महाराष्ट्र पोलीस तुम्ही बनू शकतात एकाच भरतीमध्ये. त्यामुळे वेळ कमी नाही, गरज आहे ठरवण्याची आणि एकदा तुम्ही ठरवलं तर वेळ तुम्हाला पुरेसा आहे.
दोन वाक्यात तुमच्या भाषा शैलीमध्ये ह्या भरती होणाऱ्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
माझ्या या तमाम विद्यार्थ्यांना मी एकच सांगेल की स्वतःचं टार्गेट फायनल करा. आपल्या आईवडिलाचं पोलीस बनून वर्दीवरती त्यांच्या समोर जाण्याचं स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचं आहे तर तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल आणि आजपासूनच ती घ्यावी लागेल. वेळ कमी आहे, जाहिरातीची वाट बघू नका, तयारीला लागा. नक्कीच दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या अंगावरती सुद्धा पोलीसची वर्दी असेल. धन्यवाद.
मुलींसाठी.
अं, दहा हजार म्हणजे मुलींसाठी खूप सुवर्ण संधी सर, मुलींसाठी काय वाटतं?
मी तर मुलींच्या बाबतीमध्ये मुलींच्या आईवडिलांना पण सांगेल की मुलगी सहज पद्धतीने पोलीस होऊ शकते कमी मार्कावरती, योग्य प्लॅनिंग जर केली तर सहा महिन्यामध्ये. त्यामुळे मुलींनी या भरतीकडे आपलं स्वतःचं भविष्य म्हणून बघणं गरजेचं आहे आणि आजपासून तयारी करायला जर सुरुवात केली तर येत्या काळामध्ये पोलीसची वर्दी मुलगी त्या ठिकाणी घालू शकते. दुसरं, काही मुलींचे काही प्रॉब्लेम्स असतात की मुलींना असं वाटतं माझ्याकडून मैदानी चाचणी होणार नाही. जेव्हा आपण मैदानात उतरतो ऑटोमॅटिकली तुमची तयारी तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाते आणि कमी मार्कावरती मुलांपेक्षा मुलींना जास्तीची संधी आहे असं मी सांगेल. आतापर्यंतचा इतिहास बघितला तर पोलीस भरतीमध्ये मुलींचं मेरिट आणि मुलांच्या मेरिटमध्ये किमान चाळीस पन्नास मार्कांचा फरक असतो, तीस मार्कांचा फरक असतो. तो तुम्ही सहज कमी मार्कावरती पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात. धन्यवाद.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.